मोदक म्हटला की आपल्या डोळ्यासमोर येतात ते आपले लाडके बाप्पा, म्हणून आपण बाप्पांना अतिशय आवडणारा आणि प्रिय असणारा मोदक आज आपण बनवणार आहोत. अशा प्रकारे अगदी मऊ लुसलुशीत मोदक कसे बनवायचे हे तुम्हाला मी दाखवणार आहे. यासाठी पूर्ण recipe पहा, कारण मी काही महत्त्वाच्या टिप्स दिल्या आहेत. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला मऊ लुसलुशीत असे ukadichemodak करून दाखवणार आहे. चला तर मग त्याची recipe पाहूया. बहुतेक वेळा ukadichemodak बनवायचे म्हटले तर काहीतरी गडबडही होतेच आणि आपले मोदक फसतात. आपले मोदक अतिशय मऊ लुसलुशीत आणि पांढरे शुभ्र कसे होतील यासाठी मी काही महत्त्वाच्या टिप्स दिल्या आहेत. मोदकासाठी तांदूळ कोणता घ्यायचा, ते तांदूळ वाळवणे, त्याची पिठी आणि उकड काढून मोदक कसे बनवायचे हे मी सविस्तर दाखवणार आहे. इथे मी इंद्रायणी 1 किलो तांदूळ घेतले, ते स्वच्छ धुवून नंतर चाळणीमध्ये निथळून घेतले आणि त्यानंतर मी सुती कापडावर पंख्याच्या खाली वाळत घातले. आपल्याला हे तांदूळ पंख्याच्या खालीच वाळत घालायचे आहेत, कारण कडक उन्हामध्ये जर आपण हे तांदूळ वाळवून घेतले आणि त्यापासून पिठी तयार करून त्याचे मोदक बनवायला घेतले तर मोदकाला तडा जाऊ शकतात. त्यामुळे हे आपल्याला तांदूळ पंख्याच्या खालीच वाळत घालायचे आहे किंवा तुम्ही हे तांदूळ रात्रभर देखील पंख्याच्या खाली ठेवू शकता. मी हे तांदूळ 7 ते 8 तास पंख्याच्या खाली वाळवून घेतले. त्यानंतर मग मी हे तांदूळ घरघंटीवरून दळून आणले. तुम्ही या ठिकाणी बासमती तांदूळ किंवा आंबेमोहर तांदूळ देखील घेऊ शकता. मी इथे इंद्रायणी तांदूळ घेतले कारण ते नवीन तसेच सुगंधी असल्यामुळे आपल्या मोदकाला छान सुगंध येतो आणि ते छान लुसलुशीत होतात. तुम्ही पण शक्यतो हे तांदूळ गिरणीवरून दळून आणण्यापेक्षा घरघंटीवरून दळून आणा, म्हणजे हे पीठ व्यवस्थित दळून मिळेल. कारण गिरणीवर हे तांदूळ कोणत्या धान्यावर लावतील हे आपल्याला माहिती नसते, त्यामुळे आपला मोदक बिघडू शकतो. इथे मी हा पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये मी या वाटीच्या मापाने 1 वाटी दूध घेतले आहे. आपल्याला इथे सर्व साहित्य या वाटीच्या मापानेच मोजून मापून घ्यायचं आहे. आज आपण इथे फक्त दुधामध्ये मोदक बनवणार आहोत, कारण दुधामध्ये मोदक केल्यामुळे ते अतिशय पांढरे शुभ्र होणार आहे. ही महत्त्वाची टीप आहे. आता दुधामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकूया आणि चमच्याने ढवळून घेऊया. इथे आपण दूध आणि तांदळाचे पीठ हे समप्रमाणातच घेणार आहोत. 1 वाटी दुधासाठी आपण इथे 1 वाटी तांदळाचे पीठ घेणार आहोत.
दुधाला उकळी आल्यानंतर आपल्याला दुधामध्ये एका हाताने थोडे थोडे पीठ टाकून ते दुसऱ्या हाताने आपल्याला चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित ढवळायचं आहे. आणि सर्व पीठ दुधामध्ये मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला पॅनवर झाकण ठेवून ही उकड आपल्याला 20 ते 25 मिनिटं झाकून ठेवायची आहे. आपण जेवढा जास्त वेळ आपण ही उकड झाकून ठेवू तेवढं ते पीठ छान मुरतं आणि उकड छान तयार होते. त्या उकडपासून बनणारे मोदक हे छान मऊ लुसलुशीत होतात. आता आपण सारण तयार करायला घेऊया. मी इथे गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकूया. नंतर 1 वाटी अगदी दाबून मी इथे नारळाचा चव घेतला आहे, म्हणजे मध्यम आकाराचा नारळ मी इथे खवून घेतला होता. 1 ते 2 मिनिटं हा नारळाचा चव परतून झाल्यानंतर यामध्ये आपण पाऊण वाटी गूळ घेणार आहोत. गुळाचे प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. गूळ विरघळेपर्यंत व्यवस्थित खोबऱ्याचा चव आणि गूळ परतून घेऊया. आता हा गूळ व्यवस्थित विरघळला आहे. खोबरे आणि गूळ छान एकजीव झाले आहे. हे सारण आपल्याला मंद आचेवरच परतून घ्यायचे आहे, नाहीतर मग सारण कढईला लागू शकते खाली आणि खोबरं करपू शकतं. आता आपण यामध्ये छोटे 2 चमचे वेलची पावडर टाकणार आहोत. वेलची पावडर टाकल्यानंतर आपल्याला हे सारण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपले सारण तयार झाले आहे. आता आपण मोदकासाठी पीठ मळून घेऊया. आपल्या मोदकाची उकड पहा, छान तयार आहे. जर उकड जास्त गरम असेल तर अगोदर तांब्याच्या तळाने किंवा वाटीच्या साहाय्याने पीठ मळून घ्यायचे. आता पीठ थोडे कोमट आहे, मी डायरेक्ट हातानेच पीठ मळून घेणार आहे. मध्ये मध्ये फक्त आपल्याला पाण्यात हात बुडवून पीठ मळून घ्यायचं आहे. तसेच या पिठामध्ये मी थोडंसं चवीपुरतं मीठ घातलं होतं, कारण आपण दुधामध्ये मीठ टाकलं नाही, कारण दुधामध्ये मीठ जर टाकलं असतं तर दूध फाटलं असतं.
तुम्हाला वाटत असेल हे पीठ कोरडे आहे, पण हे प्रमाण अगदी बरोबर आहे. फक्त पीठ मळताना मध्ये मध्ये थंड पाण्यात हात बुडवून पीठ छान मळून घ्यायचं. शेवटी हाताला थोडं तूप लावून एकदा पीठ मळून घेऊया, म्हणजे हाताला पीठ चिकटणार नाही. आता आपण मोदक बनवूया. एक छोटा गोळा घेऊन तो आपल्याला तांदळाच्या पिठामध्ये, कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि तसेच आपल्या बोटांना देखील कोरडे पीठ लावायचे आहे. त्यामुळे जेव्हा आपण पारी तयार करू तेव्हा हाताला पीठ चिकटणार नाही. इथे ही महत्त्वाची टीप आहे. जेव्हा आपण कोरड्या पिठामध्ये पिठाचा गोळा बुडवतो किंवा बोट बुडवून पारी बनवतो तेव्हा हाताला अजिबात पीठ चिकटत नाही. तसेच मोदक देखील फाटत नाहीत कळ्या पाडताना. आणि जर तुपामध्ये हात बुडवून जर आपण पिठाची पारी वगैरे बनवायला गेलो तर कळ्या पाडताना मध्ये मध्ये त्या कळ्या व्यवस्थित येत नाहीत आणि मोदक फाटण्याची शक्यता असते.
तुम्हाला जर मोठा मोदक हवा असेल किंवा कळ्या जास्त हव्या असतील तर तुम्ही मोदकाचं पीठ घेऊन त्यातला जास्त मोठा गोळा घेऊन त्याची मोठी पारी बनवा. आणि ती पारी जास्त जाडही बनवायची नाही आहे किंवा जास्त पातळही करायची नाही आहे, मध्यम अशी बनवायची आहे. आणि त्यापासून तुम्ही हव्या तेवढ्या म्हणजे 20-21 कळ्या पाडू शकता. तसेच जेव्हा आपले मोदक तयार होतात तेव्हा ते मोदक पंख्याच्या खाली थंड करायला ठेवायचे थोडा वेळ, नाहीतर जर गरम गरम असताना जर तुम्ही काढायला गेलात तर मोदकाचा तळ हा फाटू शकतो, म्हणजे चाळणीला चिकटू शकतो. त्यामुळे थोडं थंड झाल्यानंतर किंवा कोमट झाल्यानंतरच मोदक आपल्याला काढायचा आहे.
तसेच बोटांना पीठ लावल्यामुळे कळ्या पाडताना जास्त त्रास होत नाही आणि छान कळ्या पाडता येतात. आता नंतर आपल्या तळहातावर मोदक ठेवून अशा प्रकारे मोदकाचं तोंड बंद करायचे आहे आणि जास्तीचे पीठ काढायचे आहे. एक वाटी पिठामध्ये आपले इथे 11 मध्यम आकाराचे मोदक तयार होतात. इथे आपला छान मोदक तयार झाला आहे. कळ्या तर खूपच छान आल्या आहेत.
आता मी तुम्हाला एक नेवरी करून दाखवणार आहे. आज मी पहिल्यांदाच इथे नेवरी बनवत आहे. हा माझा पहिलाच प्रयत्न आहे. तुम्ही नक्की सांगा मला व्यवस्थित नेवरीला मुरड घालायला जमली की नाही ते.
तुम्ही तांदूळ आहे ना कोणताही, म्हणजे इंद्रायणी घ्या, बासमती कणी घ्या, आंबेमोहर तांदूळ घ्या किंवा राशनचे तांदूळ घ्या, चालतील. फक्त नवीन तांदूळ घ्या, कारण नवीन तांदळापासून बनणारे मोदक हे अतिशय मऊ लुसलुशीत होतात आणि जर तुम्ही जुने तांदूळ घेतले तर त्यापासून मोदक तयार होतील पण ते कडक होतील.
ही बघा आपली नेवरी तयार झाली आहे. आपले मोदक देखील सर्व तयार आहेत. त्यावर मी केशर लावते. हे तुम्हाला जर लावायचं नसेल तर नाही लावलं तरी चालेल. एका बाजूला पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यावर मी ही चाळण तेल लावून ठेवले आहे. अजून एक महत्त्वाची टीप अशी आहे की इथे डिशमध्ये थोडं पाणी घेतलं आहे. आपल्याला मोदकाचा तळ हा थोडा बुडवून चाळणीवर मोदक ठेवायचा आहे. तसेच सर्व मोदकांवर वरून पाणी थोडं शिंपडायचं आहे. असं केल्यामुळे आपले सर्व मोदक हे थंड जरी झाले तरी जसे तसे मऊ लुसलुशीत राहतात आणि दुसऱ्या दिवशी देखील असेच मऊ लुसलुशीत राहतात आणि कडक होत नाही. मोदकाला जेव्हा आपण कळ्या पाडायला घेतलेल्या तेव्हा जेव्हा कोरड्या पिठाचा वापर केला ते पाणी लावल्यामुळे मोदकाला तडाही जात नाही आणि आपले मोदक देखील कडक होत नाही. हो, पण जास्त पाण्यामध्ये मोदक बुडवायचा नाही, फक्त हलका तळ बुडवून चाळणीमध्ये ठेवायचा आहे. आपल्याला सर्व मोदक हे मध्यम आचेवरच शिजवून घ्यायचे आहे. अगदी कमी आचेवर जर मोदक शिजवले तर मोदक शिजायलाही बराच वेळ लागेल आणि मोदक कडक होऊ शकतात. आणि जर तुम्ही अगदी मोठ्या आचेवर जर मोदक शिजवून घेतले तर बाहेरून शिजले जातात पण आतमध्ये कच्चे राहण्याची शक्यता असते. त्यामुळे मध्यम आचेवरच मोदक शिजवून घ्यायचे. इथे आपले सर्व मोदक तयार आहेत.
चला तर मग तुम्हाला माझी आजची recipe कशी वाटली, आवडली की नाही हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही फक्त recipe पाहता पण कोणीच recipe ला लाईक करत नाही, तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा नवीन recipe घेऊन येईन त्या तुमच्यापर्यंत अगदी सहज पोचतील. धन्यवाद.